हाय गाईज, आमच्याकडे मस्त पाऊस पडतोय पुण्यामध्ये, खूप छान असा. आणि इथे तुम्हाला दाखवते, इथे ना छान कबूतर बसले होते मागे, मी तुम्हाला दाखवले होते ना छोटे छोटे अंडे, तर ते कबूतर आता मोठे झालेले आहेत आणि ते आता प्रयत्न करतात उडण्याचा, ते जाऊ दे. पण आता इतकं सुंदर असं मस्त वातावरण झालेलं आहे आणि पाऊस पडतोय. ॲक्च्युली असं वातावरण रोगट वातावरण असं म्हणतात की त्याच्याने रोग पसरतात, कारण धड उन्हाळा पण नाही आणि धड पावसाळा पण नाही. आता एप्रिल महिना लागलेला आहे, 3 तारीख आहे होत, आजची 3 तारीख आहे. 3 तारखेला कसं काय पाऊस पडतो? जून महिन्यात पडायला पाहिजे ना. माझ्या बड्डेच्या वेळेस 7 जून नंतर पाऊस पडणं अपेक्षित असतं महाराष्ट्रात, हे की नाही? आजकाल काय सीझननुसार काही नसतं, केव्हाही केव्हा पाऊस पडतो. पण मस्त ओल्या मातीचा मस्त वास येतोय. आता तुम्हाला वाटेल मी नुसती बडबड करते म्हणून दाखवते. बघा, थोडंसं ओलं झालेलं दिसतंय का? पाऊस पडलेला आहे. हे बघा, खाली पण ओलं झालंय आणि आमच्या इथे पण असं असं इथे ओलं झालंय. बघा हा, पाऊस पडतोय, असं वातावरण एवढं नाही आहे. आणि आता मी तुम्हाला दाखवते आहे मस्त कबुतरांचे मोठे झालेले पिले. बघ किती घाण करून ठेवली त्यांनी. हॅलो, गुड मॉर्निंग, उठा उठा उठा. तर तिथे बसतात आणि ना मग ते त्यामध्ये त्यांनी घाण करून ठेवली, शिवी करून ठेवली सगळं. आम्हाला एकदा हे ना आम्ही वाट बघतोय, एकदा हे उडायला लागले की आम्ही हे सगळं काढणार आहे, सगळं हे ठेवलेलं काढणार आहे. इथे दिसत आहेत का? कसं काय लावतेलं तर त्यांना? हा आहे बघा. हॅलो, दोन दोन आहे, दोन दोन. गुड मॉर्निंग, उठा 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 उठा. हालतच नाही, नुसतं हु हु करताय. पण पिसं बघा किती मोठे मोठे झाले त्यांचे पंख आता छान. बरं झोपा. दोनदा म्हटली उठा उठा उठा, पण काय उठले नाही.
कशाला त्यांना उठवते, त्रास देते त्यांना.
हे असं काय झालं रे स्क्रीनला?
हा, ब्लर झाले असेल असेल काहीतरी लेफ्टला. पाणी.
हा बघ बघ, क्लिअर झालं. पाण्याचा थेंब होता. प्रतीक, कसा अवतार झालाय तुझा आज झोपेतून उठल्यावर का?
का नाही?
वर्क फ्रॉम होम असलं की असं असतं.
असं काही नाहीये, काम इतकं आहे की माझं.
नाही, झोप नाही झाली त्याची, ते मी मान्य करू शकते, झोप नाही झाली आहे, पण असा अवतार असतो.
असं डेडिकेशन म्हणजे सकाळी 5:30ला झोपून मी परत 10ला उठून काम करतोय.
IT वाल्यांशी न लग्न करून काही केस पस्तावतो माणूस, तर त्याच्यातला एक भाग आहे <laughs> की IT वाले लोक कधी फ्रीज नसतात. घरी असले तरी कामच असतं, ऑफिसला असलं तरी काम असतं, ऑफिसून आल्यानंतर पण त्यांना रात्री काम असतं. म्हणजे 24 तासापैकी तो मला 2-3 तास मोठ्या मुश्किलने भेटत असेल, नाही कामच काम करतो. आताही काही ना काही चालूच आहे. झाले. मी माझा माझा सीझन एन्जॉय करते. मी त्याला हात धरून उचलून उठून आणलं. बघ जरा बाहेर वातावरण किती सुंदर झालंय, पहिला पाऊस आहे आपला.
कशातच इंटरेस्ट नाही बघा, कसं निरागस चेहरा करून. जा तू, जा जा जा, कामाला जा.
कशी बोलते माझ्यावर.
माझं वाटतंय की बळजबरी ओढून ताणून आणलाय, जसं काय मी तुला पनिशमेंट दिलेली की तू इथे उभं राहील ना कंपल्सरी. मला कंपल्शन आणि कंपल्सरी मिक्स केलं मी, कंपल्सरी.
मस्त वास येतोय. मस्त वास येतोय.
आ.
मस्त वास येतोय. ओल्या मातीचा सुगंध.
वास नाही म्हणत त्याला, सुगंध म्हणतात. वास कसला येतो?
वास दोन प्रकारचे असतात.
हा.
त्यातला सुगंध असतो, दुर्गंध असतो.
सुगंध म्हण मग, सुगंध म्हण मग.
पण तो सुगंध हा वासाचा एक टाईप आहे.
बकवास.
नॉनसेन्स.
बकवास. जरा आपण कटिंग करून या बघा.
वुमेन.
किती केस वाढले बा. उभ्या उभ्या नाही का, केस बघा किती वाढले.
पगार नाही आला अजून. <laughs>
पगार झाल्यावरती केस कापले जाणार आहे. आणि पगार झाला मला काय मिळणार आहे?
काय तुला मेसेज मिळेल पगार आला त्याचा, दुसरं काय म्हणणार तुला?
नाही नाही, माझ्या अकाउंटला काही अमाऊंट ट्रान्सफर करून द्या.
होईल ना.
सो गाईज, इतका मस्त पाऊस पडतोय. याला म्हटलं चल आपण गच्चीत जाऊ म्हटलं. आम्ही आता गच्चीत चाललोय. म्हणजे गच्चीत ना इथे असं छान असं बसायला अशी जागा आहे मस्त, की जिथे पाऊस लागणार नाही आपल्याला. चल प्रतीक.
कधी कधी वाटलं तू मंद आहे का, कोणाशीही बोलत असतो, मला भीती वाटते कधी कधी, पण नंतर लक्षात येतं नाही व्हिडिओमध्ये बोलतो.
ए, तू चुप रे. अरे, मोबाईल वॉटरप्रूफ आहे ना?
मला नाही माहिती बाई, तू तुझं बघ, काय मोबाईलला झालं तर बघ.
चला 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 चला, आली मी. आपण आ बस.
बस.
इकडनं बघ. इकडं हा आता पाऊस दाखवू आपण यांना. ए बा, इथं मस्त पाऊस पडतोय. हे पूर्ण असं आहे, हे जे ना ग्रीन ग्रास ते तर नकली आहे, प्लास्टिकचे असतात तसं, पण इतका मस्त पाऊस पडतोय, एकदम भारी वाटतंय.
नकली म्हणजे त्याला सिंथेटिक म्हणतात.
प्लास्टिकच ना?
सिंथेटिक.
सिंथेटिक.
प्लास्टिक असतं तर लागलं नसतं का पायाला?
मी काय म्हणते, पण पाऊस इथपर्यंत कसं काय आला? तिरपा पडतोय म्हणून.
का हो.
हवा आहे ना, हवा.
हे काय
हे बघ ना, तिरपा पडतोय म्हणून इथपर्यंत ओलं आहे.
हे काय पाऊस पडतो असं.
इथे कोरडा आहे पूर्ण, म्हणजे इथे ओलं होणं अपेक्षित नाही.
अरे बापरे, वारं बघ, उडून जाशील हा. अरे तुला उड.
नाही एवढी हा एवढी हलकी नाही मी. आणि तू पण इतका हलका नाही आहे. स्वतःला हलका नको ढेरी पा आपली.
मग.
<laughs> मग म्हणतोय वरतून भारी वाटतंय पण मग हे. पहिला पाऊस आहे आमचा लग्नानंतरचा, तेही उन्हाळ्यामधला पाऊस आहे, पावसाळ्यातला पाऊस नाहीये. आपण दिसतोय का त्याला? हा, आता दिसतोय आपण. हा, करा, करा. अरे, अरे, आता कर.
एवढंच आहे ना, मग दुसरं काय?
सो गाईज, तुम्हाला ना आता एक गंमत सांगते. बाहेर इतकं सुंदर पाऊस चाललाय, आम्ही मस्त वरती जाऊन वगैरे आलो, गच्चीत वगैरे खेळून वगैरे आलो. आणि आता तुम्हाला गंमत सांगते की आमच्याकडे फरमाईश झाली माझी की चला आपण आता भजे करूयात मस्त. काय रे, हां फोनवर बोलतो. सो म्हटलं आपण मस्त छान भजे करूयात. आणि प्रतीकची नेहमीप्रमाणे फरमाईश की त्याला चहा पाहिजे होता, म्हणून मग आम्ही काय केलं की म्हटलं चलो ठीक आहे चहा करू भजे करू, म्हणून मी सगळी तयारी केली. आणि लाईट गेलेली आहे आणि आमच्याकडे हे काय म्हणतात इंडक्शन आहे, त्याच्यामुळे लाईट शिवाय चालत नाही. आमच्याकडे गॅस नाही आहे की आम्ही मस्त गॅसवरती करू आणि मग त्याला मस्त पावसात बसू आणि छान त्याचा आनंद घेऊ. काही काही गोष्टीमुळे थोडंसं जरा ॲडजस्टमेंट कराव्या लागतात. हे बघा, इंडक्शन लाईट बंद गेल्यामुळे बंद करायला लागलंय. हे इथे लाईट लावून दाखवावं लागेल तुम्हाला. तेल तापवायला व्यवस्थित ठेवलं होतं. इथे छान माझं भज्यांचं रेडी करून ठेवलं. हे भज्याचं साठी सगळं कांदे भजे करायचे ठरले होते. चहासाठी पण मी सगळं काढून ठेवलं होतं आता की याला चहा करायचा आहे, कांदे भजे करायचे आहेत. पण लाईट गेल्यामुळे काहीच करता येत नाही. त्याच्यामुळे आम्ही असं ठरवलंय की हे ना इंडक्शन जे आहेत ना, ज्यावेळेस आपल्याला अगदी इमर्जन्सी आहे आणि आपला गॅस गेलेला आहे तर त्यावेळेस इंडक्शन आम्ही यूज करू शकतो. असंही पुण्यात सहसा लाईट जात नाही, त्याच्यामुळे एवढी ठीक आहे. पण कधी कधी लाईट गेल्यावरती तर मग स्वयंपाकच होत नाही. एक दिवस असं झालाही होता की आमची सकाळपासून लाईट गेलेली होती. मला असं वाटतं त्या दिवशी सॅटर्डे होता का गुरुवार होता, असं काहीतरी होतं. आणि लाईट गेली, सकाळचा चहा सुद्धा मिळाला होता प्रतीकला. म्हणजे घरात मी आहे, मी स्वयंपाक करून द्यायला तयार आहे, पण काहीच काहीच करू शकत नाही. हा थोडासा ड्रॉबॅक असतो त्या इंडक्शनचा. आपला गॅस असला की कसं केव्हाही करता येतं, लाईटचं काही त्याचं घेणं नसतं. आम्ही आता घेणार शेगडी, घ्यावीच लागणार आहे अशा परिस्थिती पाहून. पण आमचे चहा प्रेमी तर तुम्हाला तर माहितीच आहे, सकाळी चहाशिवाय त्यांचे डोळे उघडत नाही. मग काय, गेले बाहेर, चहा पिऊन आले, नाश्ता करून आले होते आणि आले होते. पण मी आता वाट बघते, मला भजे खायचे होते मस्तपैकी खिडकीत बसून प्रतीक आणि मी भजे खाणार होतो. सब धरे का धरा रह गया. मी एवढी इथे बसली आहे तरी हे कबूतर घाबरत नाही बघा, कारण बाहेर पाऊस पडतोय ना, त्यांना पण हे बघ हे पाहिजे होता निवारा. हा एक इथे बसलाय आणि एक इथे पण आहे. हे बघ इथे उडाले, शिट <laughs> घाबरले मला. मी ना माझ्या भज्यांचं काम सुरू केलेलं आहे. इथे थोडेसे भजे झाले आणि इथे थोडेसे झाले. लाईट आली, लाईट आल्या आल्या मी पहिलं काम केलं की म्हटलं आपल्याला एक तर कधी नवत भजे मनात आलेले तर फटाफट केले पाहिजे. सो लाईट आल्या आल्या पहिले केलेलं भजीचं काम. पाऊस गेलेला आहे, पाऊस म्हणजे आता पाऊस नाही पडत आहे, अंधारही झाला आहे बघा पूर्ण बाहेर. तो त्या क्षणी जे भजे खाण्याची जी मजा असते ती अनुभवता आली नाहीये. जाऊ द्या, काही हरकत नाही, पण आता का होईना भजे खाऊयात.
प्रतीक, अप्रतीक, तर टॉवेल बघ कसा दिसतोय.
छान दिसतो.
काय छान. मी नेहमी याला सांगते, त्या खुर्चीवर टॉवेल टाकू नको, खुर्चीवर टॉवेल टाकू नको. बघ कसा दिसतोय तो.
छान दिसतो.
बरं, आमचे ना माहिती, मी भजी रेडी करून ठेवले होते. मी किती कष्ट घेतले त्याच्याबद्दल मला thank you म्हण.
It's your duty
या माझी ड्युटी वगैरे काही नाही आहे.
to keep my tummy happy.
हे काय? हे? ही माझी ड्युटी वगैरे काही नाही आहे. मला खायचं होतं म्हणून मी बनवलं. पण किती मेहनत घेतली मी त्याच्यासाठी. चहा केला तुझ्यासाठी चहा. पाहिलं कसं करतो?
हेच माझं प्रेम आहे तुझ्याबद्दल.
बोर करू नको. तुला पिक्चर लावा आता, लाईट आलेली, मस्तपैकी पिक्चर पाहतो.
But Resident Evil is not available anywhere.
पाऊस चालला गेला, पण प्रतीक, ज्यावेळेस ते खायची मजा असते तेव्हा चालला गेला तो सीन.
आपण ते तसं हे आहे ना, वातावरण तसंच आहे, ॲटमॉस्फिअर.
काय गार वातावरण आहे फक्त.
हो.
आपल्याला आता शेगडी घ्यावी लागेल लवकर.
हम्म.
आम्हाला आता लवकर शेगडी घ्यावी लागणार आहे. या पण तारक मेहता नाही हा.